नमस्कार. आत्मनिर्भर भारत संकल्पनेवर आधारित या विशेष चर्चात्मक कार्यक्रमात मी आशुतोष भालचंद्र सावे आपलं सर्वांचं स्वागत करतो. दिव्यांगजनांना सन्मानानं जगता यावं यासाठी केंद्र सरकारनं सुरू केलेल्या सुगम्य भारत, सुलभ भारत या अभियानाला यंदा 9 वर्ष पूर्ण झाली. गेल्या 9 वर्षात देशभरात एकीकडे दिव्यांगांना सक्षम करण्यासाठी विशेष प्रयत्न झाले, तर दुसरीकडे त्यांचं जीवनमान सुलभ करण्यासाठी सोयी सुविधा उभारण्यात आल्या. या प्रयत्नातून पंगू लंघयते गिरीम ही उक्ती सार्थ ठरवत देशातले दिव्यांगजन नवनवी शिखरं पादाक्रांत करत आहेत. दिव्यांगांच्या या प्रगतीबद्दल अधिक माहिती देण्यासाठी राष्ट्रपती पुरस्कार विजेते आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरचे दिव्यांग खेळाडू तसंच दिव्यांग विकास महासंघाचे अध्यक्ष अशोक भोईर आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार अशोकजी, या मुलाखतीत या कार्यक्रमात आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. धन्यवाद, धन्यवाद सर.
2015 साली 3 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिनी, म्हणजे 3 डिसेंबर हा आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिवस असतो, तर ह्या दिवशी 2015 साली सुगम्य भारत ॲक्सेसिबल इंडिया या उपक्रमाची, या अभियानाची सुरुवात केंद्र सरकारनं केली. त्यानंतर आजतागायत 9 वर्ष झालेली आहेत. या 9 वर्षाच्या कालावधीमध्ये दिव्यांगजनांना भारत सुगम्य झाला आहे का, आणि झाला असेल तर तो कशा प्रकारे झालेला आहे, म्हणजे दिव्यांगांचं जीवनमान भारतातलं किंवा एकंदर हे सुसह्य कशा प्रकारे झालेलं आहे?
मी अशोक तुकाराम भोईर, राष्ट्रपती पुरस्कार, अपंग विकास महासंघ. मनापासून मी सह्याद्री चॅनलचं मी धन्यवाद करतोय की मला आजच्या या बैठकीला, चर्चेला बोलवल्याबद्दल. मुळातच साहेबांचा प्रश्न असा आहे की 9 वर्षात साधारणतः सुलभ्य भारत असं झालेलं आहे का? मी खरोखर भारताचे पंतप्रधान माननीय माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचं मी मनापासून धन्यवाद करतोय की या ॲक्सेसिबिलिटीबद्दल जर बोलायचं झालं तर साधारणतः की सार्वजनिक ठिकाणी बस स्थानक असेल, रेल्वे स्थानक असेल, विमानतळ असेल, त्याच पद्धतीने शाळा असतील, कॉलेज असतील, मॉल असतील, अशा ठिकाणी सुलभ शौचालय, रॅम्पची व्यवस्था, लिफ्टची व्यवस्था अशी करण्यात आली. तसेच ज्या ठिकाणी काही ठिकाणी असं आढळलेलं असतो की जिथं खरोखर सुविधा नाही, अशा वेळेला आम्ही स्वतःसुद्धा तिथं त्यांनी जातीने लक्ष देऊन त्यांना आम्ही सांगत असतो की आता बदललेलं आहे सगळं, आपण पण बदललं पाहिजे.
बरोबर.
तुम्ही हा बदलाचा उल्लेख केला, बदल घडतोय, चांगल्या पद्धतीने बदल घडतोय, हे अतिशय चांगलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी पण सांगितलं की पूर्वी दिव्यांगांकडे एका वेगळ्या दृष्टीने बघितलं जायचं, त्यांच्यासाठी काही तिरस्कारात्मक असे शब्द वापरले जायचे. आम्ही तो शब्दसुद्धा बदलला, म्हणजे जे काही त्यांना अपंग म्हटलं जायचं, विकलांग म्हटलं जायचं, आम्ही दिव्यांग म्हणायला सुरुवात केली. शब्दामध्ये बदल तर झाला, अपंग विकलांगपासून दिव्यांग हा शब्द बदल झाला. बाकीचे बदल पण होत आहेत तुम्ही असं म्हणताय, त्यानुसार हे सगळं होत असताना समाजाचा जो दृष्टिकोन आहे किंवा समाजाची जी मानसिकता आहे दिव्यांगजनांकडे बघण्याची, त्याच्यामध्ये कशा प्रकारे बदल झालेला आहे?
मुळातच असं आहे की साधारणतः जो सुरुवातीला आपण अपंग हा शब्द वापरला जात होता, लुळा पांगळे असे म्हणत होते, परंतु मोदीजीच्या काळामध्ये पहिला जर शब्द वापरला असेल तो दिव्यांगन, ज्या दिव्यांगनचा दिव्य जसा दिव्याप्रमाणे जसा या तेजस्वी आहे त्या पद्धतीने तो शब्द वापरला गेला आणि समाजापुढे एवढा मोठा हे झाला की अशा पद्धतीचा शब्द दिल्यामुळे समाजातल्या लोकांचा बघण्याचा दृष्टिकोनसुद्धा बदलला गेला आणि तेव्हापासून आम्हाला कोणीही अपंग म्हणत नाही, दिव्यांगनच हे शब्द वापरले जाते. शरीराचा भले एखादा भाग आमचा कमकुवत असेल पण बाकीच्या ठिकाणी आम्हाला बाकीच्या यंत्रणाला आम्हाला जास्त हे दिलेला आहे. त्याच्यामुळं हा दिव्यांगन शब्द खूप मोठा आम्हाला शब्द दिलेला आहे आणि त्याच्याच पद्धतीने हा दिव्यांगन राहत आहे.
म्हणजे एखादं असं उदाहरण सांगू शकाल की समाजामध्ये वावरताना कशा प्रकारे समाज आता आपल्याकडे बघतो, पूर्वी अशा पद्धतीने बघायचा
आत्ता ते पहिले म्हणतात की बाबा नाही, हे यांना जर आता दिव्यांगना शब्द दिल्यामुळे हे दिव्यासारखे तेजच आहेत, हे लुळे पांगळे नाही आहेत आता, त्याच्यामुळे आपण सुद्धा बदललं पाहिजे. कारण जर भारताचे पंतप्रधान असे सांगू शकतात की बाबा यांचा हे दिव्यांगन दिव्यासारखेचे आहेत, त्याच्यामुळे ते त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन पण फार बदललेला आहे.
असं, बरोबर. 2016 साली एक नवीन कायदा सरकारने सुरू केला, दिव्यांगांचे हक्क हा कायदा लागू केला. हा कायदा निव्वळ दिव्यांगांशी संबंधित नाही, तर तो सर्वसामान्य जो समाज आहे त्या समाजाची मानसिकता बदलणारा किंवा त्यांच्या मानसिकतेमध्ये बदल घडवून आणणारी एक मोहीम सुद्धा आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः म्हणतात. तुमचा स्वतःचा वैयक्तिक अनुभव काय सांगतो?
2016चा कायदा आमच्यासाठी एक कवच असं म्हटलं तर चालेल. मोदीजींचं मी मनापासून धन्यवाद करेन. त्याचं कारण असं आहे की 2016च्या कायद्यामध्ये 1995चा जो कायदा होता त्याच्यातमधला आणि याच्यामधला खूप मोठा बदल झालेला होता आणि बदल करण्यात आलेला आहे.
बरं.
त्याच्यात मुळातच बघायला गेलं की 4% आरक्षण दिलं गेलं नोकरी आणि याच्यासाठी शिक्षणासाठी, 5% बजेटमध्ये तरतूद केलेली आहे आणि सुरुवातीला 7 कॅटेगरी आमच्या दिव्यांगांच्या होत्या, त्याच्याऐवजी 21 कॅटेगरीमध्ये केल्यामुळे आमच्या दिव्यांगांमध्ये एक जल्लोष निर्माण झालेला आहे, एक काम करण्याची ऊर्जा आम्हाला निर्माण झालेली आहे आणि त्याच्यामुळं फास्ट कोर्टसुद्धा त्याच्या माध्यमातून केलं गेलं आहे आणि त्याच्यात अशा पद्धतीने अटी शर्ती घातलेल्या आहेत की आमच्या दिव्यांगांवरती कोणी डायरेक्ट अटॅक करू शकत नाही, दिव्यांगांच्या बाबतीत कोणी वेगळ्या पद्धतीने शब्द वापरू शकत, अपशकुन अपमान करू शकत नाही.
बरं.
अशा पद्धतीचा जो 2016चा कायदा आहे यो आमच्यासाठी खरोखर एक कवचच कवच जीच आहे. मी मनापासून त्यांचं पुन्हा एकदा धन्यवाद करेन साधारणतः.
नेमके असे एक दोन उदाहरण द्या ना, म्हणजे नेमके कुठले हक्क तुम्हाला आता मिळालेले आहेत त्या माध्यमातून, या नवीन कायद्याच्या माध्यमातून?
नवीन कायद्याच्या नियमाने आम्हाला 4%चं आरक्षण मिळालेलं आहे शैक्षणिक क्षेत्रात आणि साधारणतः <clears throat> नोकरीमध्ये
थोडक्यात मगाशी तुम्ही आता उल्लेख केलात की पूर्वी 4 श्रेणी होत्या आणि त्यांचा ते 21 श्रेणी सामावून घेतल्या गेलेल्या आहेत. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावरती या वेगवेगळ्या प्रकारच्या श्रेणी सामावून घेतलेल्या आहेत, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे जी काय त्रुटी होत्या शारीरिकदृष्ट्या त्या सामावून घेतलेल्या आहेत. तर त्याच्यामुळे नेमकं काय झालंय, म्हणजे आणखी नेमके कुठले हक्क तुम्हाला मिळालेले आहेत?
सामावून घेतले गेले. नेमकं म्हणजे त्याच्यात पहिले 7 कॅटेगरी होते, त्याच्यामध्ये 21 कॅटेगरी झाल्या. त्याच्यामुळं बाकीचे जे दिव्यांगजन होते त्यांना सुद्धा या प्रवर्गात आणल्यामुळं त्यांच्या मनात सुद्धा खूप मोठा एक हे निर्माण झालेलं आहे, चैतन्य आणि एक जल्लोष निर्माण झालेला आहे सर.
अच्छा, दिव्यांगांना या सगळ्या बदलांमुळे फायदा होतोय. दिव्यांगांमुळे फायदा होत असताना समाजातल्या इतर घटकांना त्याचा कशा प्रकारे फायदा होऊ शकतो? म्हणजे आपण म्हणतो ना की समजा समाजाचा गाडा असतो, हा गाडा 2 चाकांनी सुरू असतो, बरोबर की नाही? म्हणजे शेवटी तुमचे परस्पर संबंध, तुमचे परस्पर पूरक जे व्यवहार असतात त्याच्यामुळे समाज हाकला जात असतो, देशाचं रहाट गाडं सुरू असतं.
बरोबर.
दिव्यांगांना म्हणजे एका घटकाला फायदा मिळाल्यामुळे समाजातल्या इतर घटकांना त्याचा नेमका काय फायदा झाला, त्याच्यामुळे संपूर्ण देशाला, देशाच्या परिचालनाच्या दृष्टिकोनातून एकंदरीत नेमका काय फायदा झालेला दिसतो आपल्याला?
बघायला गेलं तर दिव्यांगन हा पुढे येत गेलेला आहे. आज बघायला गेली की दिव्यांगांसाठी जो फंडिंगचा मुद्दा असेल, नोकरीचा मुद्दा असेल, आज 4% नोकरीचा रिझर्वेशन असल्यामुळे उदाहरणार्थ एखाद्या घरातला एखादा दिव्यांगन जर साधारणतः त्याच्या घरातले जे वयस्कर व्यक्ती ते कसेबसे जगत असतात आणि त्याला जर एखादा जॉब मिळाला, नोकरी मिळाली तर त्याच्यावर त्यांचा उदरनिर्माण होत असतो आणि त्याच्यामुळं ते दिव्यांगाचे घरातली फॅमिलीसुद्धा खुश आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की दिव्यांगांसाठी या 5% बजेटमध्ये उदाहरण तुम्हाला देऊ इच्छितो की कल्याण डोंबिवली महापालिकेच्या माध्यमातून साधारणतः पेन्शनचा मुद्दा त्या लोकांनी अशा पद्धतीने घेतला की आजच्या तारखेला 4,500 दिव्यांगांना 2,500 रुपये साधारणतः त्यांना पेन्शन दिली जाते. त्याच्यानंतर 2 लाख रुपये व्यवसायासाठी अर्थसहाय्य दिलं जाते, विवाह अर्थासाठी 1 लाख रुपये दिले जातात आणि क्रीडा क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रासाठी त्यांना शिष्यवृत्ती दिली जाते आणि साधारणतः इंटरनॅशनल जर एखादा विजेता पदक असेल तर त्यांना 1 ते 1.25 लाखापर्यंत त्यांना अनुदान दिलं जातं. अशा पद्धतीचं काम ते केले गेले. त्याच्यानंतर दुसरं बघायला गेलं तर हे करत असताना बाकी क्षेत्रांमध्ये सुद्धा आमची चांगल्या प्रकारे झाली की भारत सरकारने हा घटक सामान्यमध्ये येण्यात यावा, त्यासाठी साधारणतः भारत सरकारच्या माध्यमातून दिव्यांगांचं सुलभ आणि सोपं निवडणुकीमध्ये भाग घेता यावा, त्यासाठी साधारणतः 2019 पासून ते आजपर्यंत मोठ्या प्रमाणात चळवळ करण्यात आली आणि त्यावेळचे मला असं वाटतं जिल्हाधिकारी राजेश नार्वेकर होते, आत्ताचे अशोक शिंगापूरकर साहेब यांच्या माध्यमातून दिव्यांगांना सुलभ कसं साधारणतः निवडणुकीत भाग घेता येईल त्यासाठी साधारणतः त्यांच्यासाठी बॅलेट पेपरची व्यवस्था करण्यात आली. आणि ते झाल्यानंतर ज्या ज्या दिव्यांगांना साधारणतः आपल्याला स्वतः जाऊन मतदान करण्यात येण्यासाठी त्यासाठी त्यांनी जाण्यायेण्यासाठी गाड्यांची व्यवस्था केलेली आहे. जर त्या बूथवरती जर साधारणतः व्यवस्था मंडपची करण्यात आली, आरोग्यासाठी केलेली आहे, त्याच्यामुळं हा घटकसुद्धा सरसवला गेला आणि बघितला गेला 2019 ते 2024च्या काळामध्ये नक्कीच दिव्यांगांचा टक्का वाढलेला आहे. हे मात्र बदल झालेला आहे.
थोडक्यात म्हणजे समाजाची म्हणा, दिव्यांगांची म्हणा, रोजगार क्षमता वाढलेली आहे, अर्थव्यवस्थेला देशाच्या चालना मिळालेली आहे, लोकशाही बळकट झालेली आहे.
हां हां, बरोबर
दिव्यांगजन मोठ्या प्रमाणात आता मतदानामध्ये सहभागी व्हायला लागल्यापासून लोकशाही सुद्धा बळकट व्हायला मदत होते या गोष्टींमुळे, नाही का?
बरोबर.
हे सगळे असे बदल घडून येत आहेत. आता मला एक सांगा की तुम्ही स्वतः एक दिव्यांग क्रीडापटू आहात. दिव्यांग क्रीडापटूंचं क्षेत्र, दिव्यांग क्रीडा क्षेत्र या दोघांसाठी सुद्धा हे दोन्ही जे घटक आहेत, या दोन्ही घटकांना सरकारचा नेमका आधार कशा प्रकारे मिळालेला आहे? स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा खूप प्रयत्न केलेले आहेत दिव्यांगांना प्रोत्साहन देण्यासाठी, तर हे नेमके प्रयत्न कशा प्रकारे झालेले आहेत, त्यांनी प्रयत्न कशा प्रकारे केलेले आहेत?
देशाचा पहिला पंतप्रधान असा आहे की दिव्यांग ज्या वेळेला स्पोर्ट्समध्ये काय विजय निवडून आणतो त्या टायमाला त्यांची शक्तीसुद्धा वाढते असे नेहमी पंतप्रधान मोदी साहेब बोलत असतात. आज दिव्यांग ज्या ज्या वेळेला त्यांनी गोल्ड मेडल मिळवल्यानंतर स्वतः मोदी साहेब त्यांना फोन करत असतात आणि त्यांची विचारपूस करत असतात. याच्या व्यतिरिक्त ते स्वतः त्यांना बोलवून तुम्ही विजय झाले त्याच्याबद्दल ते खूप मोठ्या प्रमाणात त्यांना जी एक प्रशंसा करतात. आणि त्याच्यामुळं आमच्या दिव्यांगांचा असा काही झालेला आहे की एवढी मोठी थाप देशाचे पंतप्रधान आमच्या पाठीवर देत असाल तर आम्हाला वाटत ना आम्ही कुठेच कमी नाही आहे. आम्ही अजून खूप मोठ्या प्रमाणात आम्ही स्पोर्ट्समध्ये आम्ही हे करणार आहोत.
पंतप्रधान नरेंद्र मोदीजी स्वतः दखल घेत आहेत ही भावना खूप महत्त्वाची नसते, नाही का?
एकदम महत्त्वाची सर.
तुम्हाला दिलासा देणारी असते, त्याच्यातून तुम्हाला प्रोत्साहन पुढे मिळत जातं.
बरोबर.
तुम्ही आणखीन राष्ट्रीय स्तरावरती, आंतरराष्ट्रीय स्तरावरती एक क्रीडापटू म्हणून दिव्यांग आणखीन चांगली कामगिरी करू शकतात. तुम्हाला क्रीडापटू म्हणून नेमक्या कुठल्या सुविधा आणखीन वेगळ्या प्रकारच्या दिल्या जातात सरकारकडनं, म्हणजे जे प्रोत्साहन आपण आता जे म्हणतो, आणखीन काय म्हणजे नेमक्या कशा प्रकारच्या संधी उपलब्ध करून दिल्या जातात विशेषत्वाने? असं तुम्ही स्वतःही क्रीडापटू आहात, तुम्हाला तो अनुभव असेल त्याचा.
आता सुरुवात तर झालेली. बरोबर. कारण मी स्वतः या असो सुरुवातीच्या काळामध्ये काही गोष्टी अशा होत्या की सुरुवातच झाली नव्हती. मोदीजी जिथून आले तिथून बऱ्याच गोष्टी स्पोर्ट्ससाठी साधारणतः आता नव्याने वेगवेगळे खेळासाठी मैदान असतील, साधारणतः स्विमिंग पूल असतील, साधारणतः अशा वेगवेगळ्या आता प्रशिक्षणासाठी हे केलं जाते. आणि ते नेहमी सातत्याने सांगत असतात की ज्या दिव्यांगांना त्याची गरज असेल तर त्यांनी केव्हाही त्यांना हे करा, जिल्हा अधिकाऱ्यांशी त्यांच्याशी संपर्क साधा, ते तुम्हाला उपलब्ध करून देतील ना. अशा पद्धतीचा स्पोर्ट्ससाठी ते कधीही आमच्यासाठी ते मागे राहिलेले नाही आहे. आणि दिव्यांगांसाठी तर एवढा आधार निर्माण झालेला आहे की दिव्यांगांना असं वाटतं की एवढी मोठी थाप पडल्यानंतर दिव्यांग कुठेही थांबत नाही आहे.
बरोबर. कारण कसं असतं की आपण खेळाचा जर विचार केला तर सर्वसामान्य खेळ जे असतात, आता एक बॅडमिंटन घेतला आपण समजा, तर सर्वसामान्य खेळामध्ये पुरुष एकेरी, पुरुष दुहेरी, मिश्र दुहेरी वगैरे असे गट असतात. पण दिव्यांगांच्या बाबतीमध्ये आणखीन ते गट वाढतात त्यांच्या श्रेणीनुसार, त्यांच्या क्षमतेनुसार वगैरे.
हो, बरोबर.
त्यामुळे हा आणखीन फरक पडतो. म्हणजे त्यांना मिळणाऱ्या सुविधा, त्यांना प्रशिक्षणाच्या ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या इतर कला आहेत, म्हणजे कशा प्रकारे प्रशिक्षण द्यायला पाहिजे याच्यामध्ये सुद्धा बदल होत असणार नाही का एकंदर?
नाही, नक्कीच होतो सर, बदल होत आहे. आणि आत्तासुद्धा आता आव्हान पण आहे. मोदीजींनी सांगितलं जिथं जिथं तुम्हाला काय प्रशिक्षणाची गरज असेल तिथं तिथं त्यांनी आव्हानच केलेलं आहे की या घटकाला तरी, हा घटक नसून समाजाच्या समानतेने चालणारा हा जो वर्ग आहे आणि त्याला कुठेही मागे ठेवता कामा नये आणि ते सतत ते पुढे जात राहतील, त्यांना त्यांच्यावर विश्वास आहे.
2021 साली मला वाटतं तुम्हाला माननीय राष्ट्रपतींच्या हस्ते राष्ट्रीय दिव्यांगजन सक्षमीकरण पुरस्कार सुद्धा मिळाला आहे. तर हा पुरस्कार मिळताना नक्कीच तुम्ही काहीतरी केलेलं असणार आहे, म्हणजे तुम्ही दिव्यांगांसाठी खूप छान काम केलेलं असेल.
हो सर.
तर तुम्ही हे नेमकं सक्षमीकरणासाठी काय काम केलं, राज्यस्तरावर म्हणा किंवा आणखी राज्याच्या बाहेर जाऊन पूर्ण राष्ट्रीय पातळीवरती म्हणा?
तसं बघायला गेलं तर सुरुवात मी एक ठाणे जिल्ह्यातल्या एक कल्याणमधील एक उंबर्डे गावातलं एक मी एका गावात जन्म घेतलेला होता आणि मी 10 महिन्याच्या नंतर पोलिओ झाला. पण खंत एकच होती की काहीतरी बनायचं. थोडं शालेय शिक्षण झाल्यानंतर कॉलेजच्या शिक्षणापरत आलो आणि त्याच्यानंतर अशी काय झेप घेतली की मला मला स्वतःवर विश्वास होता, पण पुढे नेणार कोण?
बरोबर.
तर त्यासाठी सातत्याने मला प्रशिक्षण तसं काही घेतलं जात नव्हतं. मी स्वतःच हे करत होतो, स्वतःच प्रॅक्टिस करत असायचं आणि त्याच्या माध्यमातून एक दिवस आशेचा किरण असा हे झाला की त्याच्यात मला ते गोल्ड मेडल मिळालं आहे साधारणतः. आणि ते सतत माझा तो प्रयत्न सुरूच राहिला आणि सातत्याने मी प्रयत्न करत राहिलो, एकावर एक एकावर एक असे गोल्ड मेडल मिळतच राहिले सर.
नाही, पण तुम्ही समाजातल्या इतर दिव्यांगांसाठी त्यांच्या सक्षमीकरणासाठी काय काय काम करत गेलात?
इतर मुळातच मी साधारणतः पहिली गोष्ट म्हणजे त्यांची जनजागृती, ही जनजागृती हा महत्त्वाचा मुद्दा होता.
अगदी
आणि दिव्यांगांना काहीतरी म्हणजे स्वयंरोजगार आणि रोजगारावरती भर देणे हा माझा खरा उद्देश होता. जोपर्यंत माझा दिव्यांगन घरात राहिला तर त्याला काही मिळणार नाही आहे. मग त्याच्यासाठी मग 2016चा जो कायदा आला त्याच्यात 5% जो बजेटचा जो विषय आला, नोकरीचा विषय आला, त्याच्यात झालं काय की त्याच्यात बजेटमध्ये साधारणतः दिव्यांगांना काही व्यवसायासाठी पण उभं राहता आलं, त्याच्यानंतर नोकरीसाठी पण त्यांना उभं राहता आलं. याच्या व्यतिरिक्त अनेक दिव्यांगांना ज्या लोकांना जयपूर फूट पाहिजे, हात पाहिजे, कानाची मशीन पाहिजे, अशा प्रकारची जी साहित्य आहे ते सुद्धा मिळवून देण्याचा प्रयत्न केला आणि सातत्याने दिव्यांगांचा जो हक्क आहे तो मिळवण्यासाठी सातत्याने प्रयत्न केला. त्याच्यामुळे जनजागृती झाल्यामुळे एकतर मी स्पोर्ट्समध्ये तर आलोच, पण जनजागृती झाल्यामुळे माझे दिव्यांगणसुद्धा स्वावलंबी बनले. आणि माझा एकच ध्यास आहे की दिव्यांगन हा स्वावलंबी झाल्याशिवाय आम्ही तरी गप्प बसणार नाही आहे. एकच ध्यास, दिव्यांगांचा विकास.
अगदी अगदी अगदी. म्हणजे विकास घडत असताना समाजामध्ये काही चांगल्या गोष्टी उपलब्ध तर असतात. सरकारी पातळीवरती, ग्रामीण पातळीवरती सरकारने काही सुविधा उपलब्ध करून दिलेल्या असतात, पण त्या लोकांपर्यंत त्या पोहोचत नसतात म्हणा किंवा लोकांना त्याची जाणीव नसते.
बरोबर.
तर ती जाणीव करून देणं हे सुद्धा एक खूप महत्त्वाचं काम आहे आणि ते मला वाटतं तुम्ही करत आलात.
नक्कीच सर.
तुम्ही क्रीडापटू म्हणून, दिव्यांग क्रीडापटू म्हणून सक्षम आहातच, त्याच्यात तुम्ही प्रवीण आहात, क्रीडा क्षेत्रामध्ये प्रवीण आहात. त्या व्यतिरिक्त तुमचे आणखीन पण इतर बरेच उपक्रम सुरू असतात. तुम्ही खूप साऱ्या संस्थांचे पदाधिकारी आहात.
हो सर.
तर एकंदर तुमचा हा प्रवास कसा आहे, काय सांगाल तुम्ही?
बघायला गेलं तर प्रत्येक संस्थांशी माझा बऱ्याच गोष्टीमध्ये संघटित आहे. उदाहरणार्थ रोटरी क्लब असेल, मग आता रोटरी क्लब काय घ्यायचं, रोटरीला सांगत असतो बाबा आम्हाला दिव्यांगांना हात असतील, पाय असतील, बाकी सामाजिक संस्था काय आहेत, आलियावर जंगसारखी संस्था आहे, त्याच्याकडनं कानाच्या मशनीचा मी उपलब्धता करून घेतो साधारणतः.
बरं
अशा नॅसिओसारखी एक संस्था आहे, त्या संस्थेकडनं साधारणतः आम्ही साधारणतः काही साहित्याचा उपक्रम घेत असतो. त्याच्यानंतर स्वामीनारायण ट्रस्ट जे आहे कल्याणमध्ये, त्यांचासुद्धा बऱ्यापैकी आम्हाला सहकार्य असतो. आणि हे घेत असताना सातत्याने मला नव्या नव्याने साधारणतः ते प्रोत्साहन देत असतात आणि एक उमेद जगण्याची मला देत असतात, काहीतरी तू दिव्यांगासाठी कर. आणि मी सातत्याने लढत असतो दिव्यांगांसाठी. मग तो कुठल्याही क्षेत्रात, शासकीय असो, निमशासकीय असो किंवा वेगळ्या पद्धतीचा असो, तरी मी काय कुठल्याही परिस्थितीत मी तिथे केलं जात नाही. तुम्हाला एक उदाहरण सांगतो की माझं एक 15 दिवसाचं एक आमरण उपोषण झालं होतं कल्याणमध्ये, बिना पाणी पिता तो होतं साधारणतः.
बरं,
पण त्याच्यात पण मी सक्सेसफुल. पण असे अनेक उपक्रम जे आहेत की ते उपक्रम आता झालेले आहेत. त्याच्यामुळं बऱ्याच गोष्टी दिव्यांगांसाठी सक्षमीकरण हाच खरा मुद्दा आहे आणि स्वावलंबी बनणे हाच खरा माझा उद्देश आहे दिव्यांगांसाठी.
तुमचा कोविड योद्धा म्हणून सुद्धा सन्मान झालेला आहे मला वाटतं, आणि शिवाय उद्योगभूषण पुरस्कार तुम्हाला मिळालेला आहे.
हो, नक्कीच नक्कीच. कोविडच्या काळामध्ये सर साधारणतः कमीत कमी 35 ते 40 हजार दिव्यांगांना कुटुंबांना साधारणतः मदत केलेली आहे. ती पण बाहेरून इकडनं मदत घेतली का तिकडं देण्याची अशा पद्धतीने चाललेलं होतं. साधारणतः मी स्वतः पण कोरोनामध्ये साधारणतः मला 20 दिवस गेले, पण मी हरलो नाही आहे. मला एवढंच बोलत होतं की माझं काही झालं तरी चालेल, पण दिव्यांगन माझे वाचले पाहिजेत. ह्या उद्देशाने मी सातत्याने तो प्रयत्न केला आणि त्या हिशोबाने मला ते कोविडच्या काळामध्ये खूप दिव्यांगांना ती मदत करता आली. त्याच्यानंतर मला जो 2016चा जो उद्योगभूषण पुरस्कार मिळाला गेला तो देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मिळाला गेला. त्यावेळेला माझा व्यवसाय मंडप डेकोरेटरचा व्यवसाय आहे आणि त्याच्या माध्यमातून माझी दखल घेतली गेली आणि मला तिथे साधारणतः ते पुरस्कार देण्यात आलं.
तुम्ही अशा प्रकारे समाजामध्ये वावरत असता, खूप तुमच्या ॲक्टिव्हिटीज, उपक्रम सुरू असतात. समाजामध्ये वावरत असताना तुम्हाला काय दिसतं, म्हणजे दिव्यांगांसाठी सध्या कुठल्या संधी उपलब्ध आहेत आणि भविष्यात आणखीन कुठल्या संधी उपलब्ध करायला हव्यात?
मी महाराष्ट्र सरकारचा मनापासून धन्यवाद करेन, जे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, आजचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पूर्वीचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्री साहेब. देशातला पहिला उपक्रम असा केला की देशात साधारणतः पहिला मंत्रालय स्थापन करणारा हा देशातला पहिला राज्य असेल की दिव्यांगांसाठी तो पहिला उपक्रम केला. त्याच्यात स्थापन केल्यानंतर 2063 जागांसाठी त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिला. त्याच पद्धतीने दिव्यांगाला साधारणतः व्यवसायासाठी मला असं वाटतं महाराष्ट्रभर 668च्या आसपास, 700च्या आसपास मोबाईल व्हॅन उपलब्ध करून दिला, त्याच्यामुळं ते रोजगार करू शकलेले आहेत साधारणतः.
अच्छा, एक तुम्ही मगाशी बोलता बोलता उल्लेख केला होता रेल्वे बोगी, रेल्वे गाड्यांच्या बाबतीत सुद्धा काही करता येईल नवीन किंवा काय नवीन सुविधा उपलब्ध करून देता येईल दिव्यांगांसाठी किंवा त्यांना ती मिळू शकेल.
आता दिव्यांगांच्या बाबतीत, रेल्वेच्या बाबतीत जर बघायला गेलं तर रेल्वेची जी बोगी आहे ती बोगी दिव्यांगांची एकतर इंजिनच्या बाजूला तरी असते नाही इंजिनच्या मागच्या साईडला तरी असते. त्याच्यामुळे अडचण काय होतं की ती प्लॅटफॉर्मवरती माझा दिव्यांगन बाहेरगावी जात असेल तर त्यावेळेला मला ते कुठे असतं ते माहीत पडत नाही कुणालाही, आणि मग नेमका माझा दिव्यांगन बांधव इंजिनच्या बाजूला असेल तर ती नक्कीच मागच्या साईडला जाते आणि मागच्या साईडला उभा असेल तर पुढच्या साईडला येते. त्याच्यामुळे अडचण काय होतं, एकतर प्लॅटफॉर्मवरती कधी सांगितलं जात नाही. त्याच्यामुळं मला एक सांगू इच्छितो की ती बुगी एक तर फिक्स, एक तर मागे तरी हवी आहे, इंजिनच्या पाठीमागे तरी हवी आहे, नंतर बॅक साईडला तरी हवी आहे. दुसरी गोष्ट असे, डब्बासुद्धा तो छोटा आहे, त्या डब्याचीसुद्धा व्यवस्था होणे गरजेचे आहे. तिसरी गोष्ट, सगळ्याच गाड्यांना दिव्यांगांची बोगी लागली जात नाही. आणि चौथा विषय असा आहे की दिव्यांगांना रिझर्वेशन जो सगळ्या रेल्वेच्या गाड्यामध्ये नाही आहे, काही गाड्यांना काही राज्यात आहे, काही आमच्या राज्यात नाही आहे. तर अशा पद्धतीचं होता कामा नये, कारण त्याच्यातसुद्धा लक्ष घालणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही एक सांगितलं की विषय की आतून काय करणं गरजेचं आहे की दिव्यांगांना जर खरोखर पूर्ण प्रवर्गात आणायचे असतील पूर्णतः, त्यांच्यात बदल पूर्ण तर घडलेलाच आहे, हळूहळू घडतच आहे, पण मी तर असं म्हणून सगळ्याच ठिकाणी 5% आरक्षण आपण शासनाने दिलेलं आहे. परंतु त्याच पद्धतीने जर राजकीय आरक्षण जर दिव्यांगांना जर दिलं गेलं तर मला असं वाटतं त्या दिव्यांगांचं नक्कीच त्यांचे प्रश्न जे आहेत म्हणजे राज्यात असतील, केंद्रात असतील, त्या तिथं मांडले जातील. त्याच्यासाठी एकतर राज्यासाठी राज्यपालांच्या कोठ्यामध्ये मिळायला हवं आहे त्यांना प्रतिनिधित्व, दुसरं केंद्रातनं राष्ट्रपतीच्या कोठ्यातनं मिळावं. त्याच पद्धतीने ग्रामपंचायत ते महानगरपालिकेत सुद्धा त्यांचा विचार व्हावा, जेणेकरून.
अगदी अशोकजी, तुमच्या ह्या ज्या अपेक्षा आहेत त्या नक्कीच आता ऐकल्या जात असतील आणि त्याची दखल पण घेतली जाईल. मला एक सांगा की आता सध्या तंत्रज्ञान खूप अद्ययावत होत चाललेलं आहे, कृत्रिम बुद्धिमत्तेसारखं AI आपण ज्याला म्हणतो ते आहे, त्याच्यामुळे सर्व घटकांना त्याचा फायदा मिळतोय. दिव्यांगांना विशेषत्वाने यांचा फायदा कसा मिळतो?
मुळातच दिव्यांगांसाठी नवीन टेक्नॉलॉजीच्या हिशोबाने ते फूट आले साधारणतः, ॲटो फूट आले साधारणतः. आज काही ते फूटला पाय लावूनसुद्धा गिर्यारोहक चढले जातात. काही तंत्रज्ञानाच्या हिशोबाने साधारणतः कानाच्या मशिनरी आल्या गेल्या साधारणतः, व्हीलचेअर आली इलेक्ट्रॉनिक साधारणतः, त्याच्यानंतर स्कूटी गाड्या साधारणतः आल्या. त्याच्यामुळं काय झालं, दिव्यांगांना आहे ना, दिव्यांगांना सामान्याबरोबर धावायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळं तो एक मुद्दा त्याचे झाला की हम भी किसी से कम नहीं, हा दिव्यांगसुद्धा आता कमी राहिलेला नाही. तिसरी गोष्ट, ब्रेल लिपीचा जो मुद्दा आहे तीसुद्धा याच्यात येत चाललेली आहे. तिथं म्हणून पूर्ण समाजासमोर येणं गरजेचे आहे, हळूहळू ती सुरू झालेली आहे. तर याच्यामुळं खूप काही तंत्रज्ञानामुळे खूप काही चांगला फायदा होत चाललेला आहे.
अशोकजी, मला एक सांगा, दिव्यांगांच्या सक्षमीकरणामध्ये त्यांचं प्रशिक्षण हे एक फार महत्त्वाची बाब आहे, म्हणजे अत्यंत महत्त्वपूर्ण योगदान त्या प्रशिक्षणाचं ठरू शकतं. ते नेमकं कशा प्रकारे ठरू शकतं?
त्याच्यासाठी देशात मुळातच असा कौशल्य विकास जो आहे त्याच्या माध्यमातून खूप प्रमाणात त्यांना शिक्षण दिलं जातं. त्याच पद्धतीने ज्या ज्या समजा ज्या ज्या ठिकाणी साधारणतः ज्या सामाजिक संस्था आणि जे शासकीय अधिकारी यांच्या माध्यमातून जर हे घडवून आणलं तर मला असं वाटतं ना की बऱ्याच गोष्टी त्याच्यावर भर पडेल आणि दिव्यांगांना प्रशिक्षण चांगल्या प्रकारे मिळू शकेल.
अगदी दिव्यांग आणि समाजाचा इतर घटक किंवा समाजाचा इतर भाग यांच्यामध्ये चांगल्या पद्धतीने इंटरॅक्शन व्हावं, त्यांचा समन्वय राहावा, त्यांचा संवाद घडावा म्हणून आज मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की सर्वसामान्य लोकांनी सुद्धा दिव्यांगांसाठीच्या ज्या भाषा आहेत, सांकेतिक भाषा वगैरे त्या शिकाव्यात, जेणेकरून संवादामध्ये दुरी राहणार नाही कुठल्याही प्रकारची, एकमेकांच्या गोष्टी एकमेकांना समजू शकतील. या गोष्टींचा फायदा, या गोष्टींचा लाभ हा राष्ट्रकारणामध्ये होणार आहे. एकसंध राष्ट्र आणि एक सशक्त राष्ट्र घडवण्यामध्ये होणार आहे. सरकारने सुद्धा हाच विचार केलेला आहे की दिव्यांगजन त्यांच्यातल्या त्रुटी, शारीरिक त्रुटी या त्रुटी न राहता त्यांचा उपयोग राष्ट्रासाठी कसा करून घेता येईल, त्यांचं सक्षमीकरण करून त्यांची शक्ती आणखीन चांगल्या पद्धतीने कशी वापरता येईल याचा प्रयत्न म्हणून हे सगळे उपक्रम सुरू केले गेलेले आहेत आणि त्याचा फायदा नक्कीच दिसणार आहे. 2047पर्यंत जेव्हा पंतप्रधान मोदीजी म्हणतायत की 25 वर्षानंतर जो जो अमृतकाळ आहे हा, त्या अमृतकाळामध्ये सुद्धा ह्या गोष्टी घडत राहतील आणि 2047 साली जो विकसित भारत अपेक्षित आहे त्याच्यामध्ये या घटकाचा वाटासुद्धा एक महत्त्वाचा राहणार आहे. आज आपण या चर्चेमध्ये आलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद सर.
याबरोबरच हा विशेष चर्चात्मक कार्यक्रम इथेच संपला. पुन्हा भेटूयात नव्या मुद्द्यासह पुढल्या भागात. तोपर्यंत नमस्कार.